एक शिष्य होता. त्या शिष्याला आप-, त्याचे गुरु आज्ञा करतात की भिक्षापात्र घे आणि गावामध्ये भिक्षा मागून आण. अशी गुरु आज्ञा झाल्यानंतर तो शिष्य गुरु आज्ञेप्रमाणे गावात भिक्षा मागण्यासाठी जातो. भिक्षा मागण्यासाठी गेल्यानंतर दोन तीन घरं भिक्षा मागून झाल्यानंतर चौथ्या द-, घराच्या दारासमोर जातो आणि ते घर असतं एका तांत्रिकाचं. तो शिष्य त्या घरासमोर गेल्यानंतर भिक्षाम देही असं शब्द उच्चारतो. त्या घरामध्ये असणाऱ्या तांत्रिकाला राग येतो की माझ्या दारासमोर कोण भिक्षा मागायला आलंय म्हणून. तर तो तांत्रिक दरवाजा उघडतो आणि त्याला म्हणतो की तुला कुणी भिक्षा मागायला सांगितली. मग तो भिक्षुक काय म्हणतो की तो शिष्य काय म्हणतो की माझ्या गुरूंनी मला आज्ञा केली की, अ, भिक्षा मागून ये असं सांगितल्यानंतर मी भिक्षा मागायला आलेलो आहे. तो तांत्रिक काय म्हणतो की तुझा गुरु एवढा श्रेष्ठ आहे का की तो माझ्या दारासमोर भिक्षा मागायला तुला आज्ञा केली. मग तो शिष्य काय म्हणतो की शिष्य असं म्हणतो की माझा गुरु माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. त्याप्रमाणे त्या शिष्यानं त्या तांत्रिकाला उत्तर दिलं. उत्तर दिल्यानंतर त्या तांत्रिकाला राग आला. राग आल्यानंतर काय होतं की तो तांत्रिक रागाच्या भरात त्या शिष्याला शाप देतो, तू उद्याचा उगवता सूर्य बघणार नाहीस, म्हणजेच त्याचा मृत्यू होईल असा शाप त्यांनी दिला. शाप दिल्यानंतर गावात चर्चा असते की या तांत्रिकाचा शाप कधीही खोटा ठरलेला नाही. तर त्यानुसार ह्या शिष्याला भीती वाटते की उद्या मी काय आता जगत नाही असं म्हणून तो नाराज चेहऱ्याने तो मठामध्ये येतो आणि स-, घडलेली सर्व हकीकत आपल्या गुरुला सांगतो. गुरुला सांगितल्यानंतर गुरु त्याच्यावरती काय करतात की हसतात. हसल्यानंतर त्याला थोडंसं वाईट वाटतं की माझा मृत्यू आहे सकाळी उद्या आणि माझं, माझेच गुरु माझ्यावरतीच हसतात. त्यानंतर गुरु काय म्हणतात की ठीक आहे, उद्या सूर्य उगवायला अजून खूप वेळ आहे, तोपर्यंत तरी तू माझी सेवा कर असं सांगितल्यानंतर मग शिष्य म्हणतो की ठीक आहे, मी गुरुसेवा करेन, कारण आता शेवटचे क्षण गुरुसेवेतच जाऊ देत असं त्या शिष्याला वाटतं, म्हणून जाऊ दे मी सेवा करतो. सेवा करतो म्हटल्यानंतर जे काय त्या भिक्षापात्रामध्ये अन्न होतं ते शिजवून गुरूंनी सांगितले की बस आपण दोघ जण हे ग्रहण करूया. तर ह्यानंतर दोघांनी ते अन्न ग्रहण केलं. ग्रहण केल्यानंतर गुरूंनी त्याला आज्ञा दिली की तू माझा आज पाय दुखायला लागलेत, माझे चरण दाब. चरण दाब म्हटल्यानंतर काय होतं की ठीक आहे चला, जाता जाता गुरुचरण स्पर्श करून सेवा तरी होईल माझ्या हातून, त्यामुळे ती पण सेवा आपण करू. मग गुरु म्हणतात की लक्षात ठेव की काहीही झालं तरी माझं चरण सोडू नकोस, रात्रभर माझे चरण तू दाबायचे आहेस. असं सांगितल्यानंतर, अ, शिष्यानं पण ती गुरु आज्ञा पाळायची म्हणून गुरुचं पाय सोडायचं नाही असा निश्चय केला. निश्चय केल्यानंतर रात्रीच्या पहिल्या प्रहरामध्ये एक धनाचा कुंड भरलेलं असं एक स्त्री तिथं, देवी तिथं येते. आल्यानंतर बाहेरून आवाज करते त्या शिष्याला की दार उघड आणि हे तुझ्यासाठी मी धन आणले आहे, तू ते घे. मग आतून आवाज येतो शिष्याचा की माझी धन दौलत हे माझे गुरु आहेत आणि मी त्यांचे चरण सोडून मी बाहेर येऊ शकत नाही, तुला मला ते धन नको आहे, तू घेऊन जा परत. असं म्हटल्यानंतर ती देवी घेऊन जाते. दुसऱ्या प्रहरामध्ये ह्या शिष्याच्या आईचा आवाज त्याला येतो की बाळा, मला तुला बघायचं आहे आणि तू कुठे आहेस. आईचा आवाज आल्यानंतर तो शिष्य भावूक होतो, तरी सुद्धा गुरु आज्ञा असते, त्यामुळे आईला म्हणतो की आई, मी गुरुसेवेमध्ये आहे आणि तू आत ये, मलाही तुला बघायचं आहे, तुला भेटायचं आहे, पण तू आत ये, मी गुरुचरण सोडू शकत नाही. त्यानंतर ती आई पण जाते. हा, हे दुसरं गंडांतर त्याच्या आयुष्यातलं. पहिलं गंडांतर त्या धनाची देवी आली होती, दुसरं गंडांतर त्याच्या आईच्या रूपाने आलं होतं. आता तिसरं गंडांतर हे काळ आला होता त्याचा, की मी तुझा जीव न्यायला आलेलो आहे आणि तू बाहेर ये. त्यावर त्या शिष्याचं छान असं एक वाक्य आलं तोंडातून त्याच्या की तुला माझा जीव न्यायचा आहे ना, तर इथं येऊन ने, माझ्या गुरुचे मी चरण सोडणार नाही, तुला जीव न्यायचा आहे तर इथे ये. तेव्हा तो काळ उंबऱ्याच्या आतमध्ये प्रवेश करत नाही, तो काळ तिथूनच निघून जातो. सकाळ होते आणि सकाळ होते त्यानंतर गुरु त्याला विचार हसून विचारतात की का रे, तू मरणार होतास, अजून कसं काय जिवंत, सूर्य उगवून तरी डोक्यावर आला, अजून कसं काय जिवंत. असं म्हटल्यानंतर शिष्य रडायला लागतो आणि हे कसं शक्य आहे असं ज्यावेळेला गुरुला विचारतो त्यावेळेला एकच गोष्ट तिथून येते की गुरु शिष्य नातं हे अतूट असतं. त्यामुळे मला सर्व स्वामी भक्तांना एक सांगायचं आहे की स्वामी सेवा करत असताना किंवा स्वामी भक्तीत तुम्ही उतरता त्यावेळेला सुरुवातीला परीक्षा आणि त्रास असतात, खूप त्रास असतात. काही लोक त्या परीक्षेमध्ये पास होऊन कितीही त्रास झाला तरी सहन करून पुढे जातात आणि त्यांना खूप छान आयुष्य मिळतं. ज्या गोष्टी मनात सुद्धा घेतल्या नव्हत्या त्या सुद्धा त्यांना गोष्टी मिळत जातात. एवढं स्वामी भक्तीतलं आणि सेवेतलं हे पुण्यफळ आहे. पण काही भक्त असे करतात की सुरुवातीला त्रास होतो, स्वामी भक्तीत असून पण मला त्रास होतोय असं त्यांची मानसिकता होते आणि स्वामी भक्ती अर्ध्यात सोडून ते बाजूला जातात. तर तसं करू नका. स्वामी हे सुरुवातीला परीक्षा घेत असतात, परीक्षा इतकी घेतात की नको नकोस आपल्याला वाटतं. त्यामुळं कुणीही असं करू नका, कारण स्वामी परीक्षा का घेत असतात? स्वामी ह्याच गोष्टीसाठी परीक्षा घेतात, तुम्हाला सक्षम बनवण्यासाठी. कारण दुनिया किंवा समाज तुम्हाला काय करत असतो की काही लोक चांगले असतात पण काही लोक अशी पण असतात त्याच्यामध्ये की ह्याचं कधी वाईट होईल असं त्यांच्या डोक्यामध्ये असतं. त्यामुळे लक्षात ठेवा की स्वामी सेवा ही नित्यनियमानं करा, त्याच्यात खंड पाडू नका, कारण स्वामी एकदा हात धरला की ते आयुष्यभर सोडत नाहीत. धन्यवाद. shree swami samarth.